नमस्कार मित्रांनो, आज मी माझा हडपसर E S I C डिस्पेन्सरीचा अनुभव तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की E S I C डिस्पेन्सरीत नेमकं कसं काम होतं, काय प्रक्रिया आहे आणि खरंच तिथे इलाज व्यवस्थित होतो का? तर चला, माझा अनुभव ऐका. आज मी हडपसर E S I C डिस्पेन्सरीत गेलो. माझ्याकडे आधीच E S I C form भरलेला होता. तो मी रिसेप्शनला जमा केला. तेथील स्टाफने फॉर्म नीट तपासला, सही शिक्का लगेच दिला आणि कॅम्प्युटरवर एंट्री केली. त्याआधी मला विचारण्यात आलं, "तुमच्या घराजवळ दुसरी डिस्पेन्सरी नाही का?" मी म्हणलं, "हीच आमच्या घराजवळची डिस्पेन्सरी आहे." ते लगेच हसले आणि पुढचं काम सुरू केलं. मी रिसेप्शनला सांगितलं की माझ्या बायकोला आणि मुलीलाही इलाजासाठी दाखवायचं आहे. फक्त दोन मिनिटात त्यांनी ड कॅम्प्युटरवरती एंट्री केली आणि दोन वेगवेगळ्या चिठ्ठ्या दिल्या. एका माझ्या बायकोच्या नावाने आणि एक मुलीच्या नावाने. ही प्रोसेस खूप जलद आणि सोपी वाटली. पहिल्यांदाच मी इतकं व्यवस्थित काम होताना पाहिलं. त्यानंतर आम्हाला तीन नंबर केबिनमध्ये पाठवलं. तिथे डॉक्टर होते. डॉक्टरांनी विचारपूस केली, तपासणी केली आणि लागणारी औषधं लिहून दिली. डॉक्टरचं वागणं खूप साधं, मैत्रीपूर्ण आणि समजून घेणारं होतं. हेही मला खूप आवडलं. नंतर आम्हाला दोन नंबर केबिनमध्ये जावं लागलं. तेथे स्टाफने आमच्या E S I C बुकमध्ये एंट्री केली. त्यानंतर त्यांनी आम्हाला एक नंबर केबिनमध्ये पाठवलं. तेथे औषध वाटप केले जातं. डॉक्टरांनी जी औषधं लिहून दिली होती ती लगेच आम्हाला मोफत मिळाली. संपूर्ण प्रक्रिया खूप व्यवस्थित होती. रिसेप्शनपासून औषध मिळेपर्यंत फक्त काही मिनिटात सगळं काम झालं. ना गर्दी, ना गोंधळ, एकदम सोपं आणि जलद काम. जर तुम्ही पहिल्यांदाच E S I C डिस्पेन्सरीत जात असाल तर लक्षात ठेवा, E S I C card किंवा फॉर्म बरोबर न्या. ओळखपत्र जवळ ठेवा. कुटुंबातील सदस्यांना दाखवायचं असेल तर त्यांची नावं नोंदणी करून घ्या. औषध मोफत मिळतात, त्यामुळे वेगळे खर्च करावा लागत नाही. माझा वैयक्तिक अनुभव खूप सकारात्मक होता. तिथले स्टाफ, डॉक्टर आणि व्यवस्था सगळं व्यवस्थित होतं. तर मित्रांनो, हा होता माझा E S I C डिस्पेन्सरीचा अनुभव. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.